हॅलो, आमचे परमस्नेही गणेशजी गवारे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. कीर्तिभाऊ माचरेकर यांचा सन्मान करायचा आहे. किरण चव्हाण, कीर्तिभाऊंचा सन्मान करा. मनसे नेते यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करा पटकन. कीर्तिभाऊ माचरेकर यांचा सन्मान होतोय.
दूर दूर पर्यंत आपला आवाज पोहोचलाय. आज अखिल पठारे मळा आयोजित दहीहंडी उत्सवामध्ये उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे आयोजक सोमनाथजी पठारे, संतोषजी भरणे, नारायणजी गलांडे दादा आणि उपस्थित सर्व माझ्या बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम दहीहंडी उत्सवाच्या निमित्तानं समोर उपस्थित सर्व माझ्या बंधू आणि भगिनींना शुभेच्छा देतो. भगवान श्रीकृष्णापासून प्रेरणा घेऊन हजारो वर्ष आपण भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये दहीहंडीचा उत्सव साजरा करतो. हा उत्सव आपल्याला एक मोठा संदेश देतो, तो म्हणजे एकीचा, समाजाची एकी. समाजाला एकत्र करून कुठलंही संकट आपल्याला दूर करता येतं. आणि मला वाटतं या ठिकाणी हजारोंची गर्दी आहे. अशी गर्दी जर एकत्र झाली तर या गर्दीच्या पुढे कुठल्याच संकटाचा टिकाव लागणार नाही. म्हणून या गर्दीचा उपयोग आपल्या देशाच्या विधायक कार्यासाठी, देश कार्यासाठी करू. आपलं पुणे शहर हे सांस्कृतिक शहर आहे, विद्येचं माहेरघर आहे आणि या शहरामध्ये सोमनाथ पठारेंसारखे आयोजक या ठिकाणी आपल्या चंदननगर भागामध्ये चांगल्या पद्धतीने दहीहंडी आयोजित करतात. त्याबद्दल त्यांचं देखील मी त्यांचं आणि ताईंचं मनापासून अभिनंदन करतो. मला वाटतंय सलग सातवा आठवा वर्ष असेल आपल्या दहीहंडीचं, तेरावं वर्ष आहे. आम्हाला सात आठ वर्ष झालं बोलवतात.
सोमनाथ पठारे कायम दहीहंडी उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा करता आणि आपण देखील प्रचंड गर्दीने या ठिकाणी येतात. अधिक बोलत नाही, परंतु या गर्दीचा खरोखर उपयोग आपल्या भागासाठी देखील करायचा आहे. आपल्या भागातील समस्या सुटल्या पाहिजेत, आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे, यासाठी प्रत्येकानं थोडासा वेळ देण्याची गरज आहे. पुन्हा एकदा या दहीहंडीच्या निमित्तानं सगळ्यांना शुभेच्छा देतो, सोमनाथ पठारेंचं अभिनंदन करतो आणि पुढच्या कार्यक्रमासाठी जाण्यासाठी आपल्याला घेतो. एक एक फरमाईश सांगतो, कुठलं गाणं जास्त आवडतं? कुठलं गाणं? कुठलं? हा, लावा ते गाणं. कुठलं? ठीक आहे. रेणुकाताईंना पण शुभेच्छा.
या ठिकाणी सोमनाथ भाऊंसोबत जगदीश भाऊ तसेच संतोष दादा भरणे आणि नारायण भाऊ गालंडे यांचा एक डान्स होईल. नारायण भाऊंना विनंती करतो की आपणही शुभेच्छा द्या.
सालाबादप्रमाणे याही वर्षी अखिल पठारे मळा भव्य दहीहंडी उत्सव याचं आयोजन आमचे सहकारी मित्र सोमनाथजी पठारे तसेच रेणुकाताईंच्या माध्यमातून या कराडी परिसरामध्ये होत आहे. आणि आजच्या या दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने आपल्या परिसरातील माजी आमदार सन्माननीय जगदीशजी मुळीक, त्याचबरोबर संतोषजी भरणे या ठिकाणी उपस्थित व्यासपीठ आणि समोर उपस्थित असणारे सर्व तरुण वर्ग, बंधू आणि भगिनी, अतिशय उत्साहाचं आनंदाचं वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. प्रत्येक वर्षी या ठिकाणी दहीहंडीच्या उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी येण्याची संधी मिळते आणि खरं तर इथं आल्यानंतर एवढा मोठा जनसमुदाय या हंडीसाठी उपस्थित राहतो, त्याचं आम्हाला कौतुक वाटतं आणि याचं श्रेय सोमनाथ व त्या रेणुकाताईंना जातं व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना जातं. आता जगदीश भाऊंनी सांगितलं दहीहंडीचं महत्व या ठिकाणी पटवून सांगितलं, एकीचं बळ असतं आणि म्हणून सर्व जाती धर्मातील बंधू भगिनींना या ठिकाणी एकत्रित येण्याची संधी मिळते आणि त्या निमित्ताने या हंडीचं आयोजन होत असतं. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना दहीहंडीच्या उत्सवाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आपण पाहतो सोमनाथ विषयी कोण बोलत आहे, सोमनाथ विषयी बोलायचं म्हटलं तर अतिशय आमचा हा सोमनाथ एक तरुण मित्र या परिसरामध्ये सामाजिक काम आहे आणि सामाजिक कामाच्या माध्यमातून तो परिसरामध्ये काम करत असतो, सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो आणि म्हणून खर तर सोमनाथचा देखील आपण विचार केला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये देखील त्याचं या राजकीय भवितव्य या ठिकाणी संतोषजी भरणे देखील आहे, त्यांना देखील राजकीय भवितव्य त्यांचं उज्ज्वल आहे. आणि म्हणून सर्व तरुणांनी आणि बंधू भगिनींना विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये त्यांना आपण आपला आशीर्वाद आपला असावा एवढंच या ठिकाणी सांगतो आणि पुन्हा एकदा आपल्याला दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. आता खरं तर गाणं लावा आता.
डीजे एक गाणं होऊ द्या. या ठिकाणी जगदीश भाऊ मुळीक तसेच संतोष दादा भरणे व नारायण भाऊ गलांडे व सोमनाथ शेठ पटरे यांना विनंती करतो की आपण या गाण्यावरती सुंदर असा डान्स करायचे. स्टेजवरची गर्दी कमी करा. डीजे.
चला तर सगळ्यांनी बोलायचं सिंहपती रामचंद्र की. चला तर गोपाळ भक्त
D J Vikas Vikas.
हातवर पाहिजे, हातवरती. सिंहपती रामचंद्र की.
या ठिकाणी कौशल श्री सन्माननीय या ठिकाणी त्यांचं आगमन झालंय. त्यांचं आयोजकांच्या वतीने सहर्ष.
आज आपल्या चंदननगर चौकामध्ये एक उत्साहाच्या वातावरणामध्ये मोठी गर्दी
छत्रपती शिवाजी.